ए वैशे, वैशे,
काय हो?
ते कालचं पैसे आणि इकडे चल.
कायला?
मला लागतात माझ्या कामाचं आहेत.
तुम्हाला काय पाहिजे?
ते माझ्या कामाचं आहेत, मला लागत आहेत पैसे, आण तू.
अहो मी काय म्हणते, ते टंगडी घ्या इकडं. हे बघा, आता तुम्ही पैसे आता माझ्याकडे ठेवायला दिले म्हणजे आपलं घर कसं व्यवस्थित चाललं.
हम्म. हम्म.
आणि तसं पण मी कुठे व्यर्थ खर्च करते, ते घरातच तर वापरते ना आपल्या
मला नाही माहिती ते, माझ्या पैसे आणि मला लागत आहेत.
अहो मी ते बाजाराला ठेवले, घरात एकतर बाजार राहिला नाही, ते आणावं लागेल मला बाजार.
तुला गोडीच सांगितलेलं कळतं का? पैसे घेऊन ये.
हो तुम्हाला सांगितलं नाही एकदा, ते पैसे कामाला लागत आहे.
नाही, माझं पैसे मला दे. तू तू ते तिकडे बघ, घर चालवायचे काय करायचे ते, नाही पेटून दे घर, मला नाही माहिती. पैसे दे, मला लागत आहेत पैसे, घेऊन ये.
हो पण कशाला लागत आहे तुम्हाला पैसे?
माझं मी काय करू, मा मड पेटून तुला करायचे काय? पैसे आण.
मी पैसे नाही देणार, जा.
तुला सांगितलं कळतं का? पैसे आण.
हो हे काय हातबीत उघडते तुम्ही?
पैसे आण माझं.
पैसे म्हणजे एकदा सांगितलं ना तुम्हाला नाही भेटणार म्हणून.
पैसे दे, सांगितलेलं ऐकत जा तू.
नाही तर
नाही तर मी लय रेटीन.
हे बघा, हातबीत करून बोलायचं नाही, हात खाली घ्यायचा.
हा.
आणि पैसे भेटणार नाही तुम्हाला, आत्ताच सांगते.
तू काय करणार आहे? पैसे घेऊन ये जा, पळ.
तुम्ही ना मला माहिती ना काय पैसे लागत असतील तुम्हाला.
तुला काय करायचे? मला काय लागू, तुझा पैसे घेऊन ये.
काय लागतील म्हणजे काय पिऊन बिऊन येते तुम्ही? जुगारी खेळाय, जुगारी खेळाय पैसे लागत.
मी पेलोय का? पेलोय का? पेलोय का? तुला वाटतं का मी पेलोय?
आहाहाहा, एवढं पिऊन आले पर उभं तर राहता येतं का तुम्हाला? रेंगाळ्यात आहे काय आणि काय मध्ये पिऊन आलो काय कळत नाही का?
कोण म्हण?
अखे लोक सांगन काय.
तू पैसे आण, बाकी नाही मला माहिती. उठ, पैसे घेऊन ये, पळ.
अयो तुम्ही मारहाणी काय करताय हो? मी गपचूप ऐकून घेते ना.
पैसे घेऊन ये जा, पैसे घेऊन ये, पळ.
मी पैसे बिशे नाही आणि तुम्हाला आताच सांगते, पर पाच आलं बाई तुमच्यासारखा दारुड्या सोबत लग्न करून.
माझं पैसे घेऊन नाही तर होय घराच्या बाहेर, पळ. चल पळ.
तुम्ही जातो म्हणजे मी ना तुम्हाला ना दाखवतेच.
पळ. चल, मला नाही माहित, चल निघ.
चल माहित नाही ना, मी बघत आता, मी माझ्या बापाक जाते, मी नाही थांबत इथं.
पैसे देत नाही माझे, बघतोच तो याकडे.
वैशाली, एवढी पिशवी आत ठेव ग. वैशाली, ए अरे तुझी बायको कुठे आहे?
हम्म. गेली.
तू काय परत प्यायला काय आज?
कुठं पेलोय?
अरे भाका भाका वास चाललाय, काय लाज आबरू आहे का नाही तुला? आणि बायको कुठे आहे तुझी? गेली म्हणजे?
मी आत्ताच हाणून पाठवली, जा म्हणलं तिकडे झक मारतोय.
आकलीचा भाग नाही तुला एक. आम्ही बाहेरची कामं बघावं का तुमची बारक्या पोरांनी भांडणं मिटवत बसावं?
ती मला पैसे देत नव्हती.
पैसे देत नव्हती म्हणजे? कशाला पैसे लागत आहे तुला? अशी डोसाय पैसे पाहिजे होते का?
मी कुठं पेतोय?
काय बोल तुला का पार अक्कन गाण ठेवली तू. आकली गेले आमच्या, आता काय करायचं आम्ही? तो असल्या वागण्यामुळे ना हातापाया पाडायची बारी येते लोकांच्या.
मग ऐकतच नाही ती काहीच.
हा, तुझं ऐकत नाही. अरे तू शान आहे का ऐकायला? तू तर कुत्र्यांनी बी ऐकलं नाही पाहिजे.
मी काय केलं तेव्हा तिला ऐकत नाही, मी सटकावली मग.
आणि बायको सटकावली म्हणजे काय रे तुला?
दोन तीन वाजवल्या फटाफट करी.
अरे तुला काय लय बहादुरी वाटते का रे बायको आणायला? बायको आणली म्हणजे काय लय मोठं काम नाही केलं तू. अरे बाई माणसं हात उचलतो दारू पिऊन, थोडीफार अक्कल आहे का तुला? काय करायचं तुझं मला तर काय कळना बुवा, फार अक्कल गेली आपली. तुमची आहे ना संसार सुद्धा आमच्यावर करायची बारी येणार आहे आता. सुधर जरा आता तरी. गेली म्हणजे गेली का माहेरी निघून ती?
काय माहित कुठे गेली जख मारीत.
हा, जातो आम्ही आता वास काढीत कुत्र्यावानी. बसा तुम्ही इथं पिऊन. नको नको केलंय पार ह्यानी एक.
नवऱ्यानं आता हात उगारलाय. सांगते मी माझ्या बापाला पण विचारते कसं लग्न केलंय माझ्या या घाणीसोबत. आई. हा.
झालं का आता पहिल्यावानी परत? दर महिन्याला चलती बाया, काय करावा बाया?
मग माझं लग्न नीट लावून द्यायचं होतं ना तुम्ही.
काय होतंय बाया, काय करावा? त्या मधुर ते का मला वाटतं जावा काय नाही बाया.
मला मला शीण आलाय, मी नाही जाणार आता परत. आता लय वेळा पाठवलंय तुम्ही.
आता काय परत नवीन?
नवीन नवीन काय तर रोजच झालं हे आता.
आता काय करावं बरं?
अगं त्यांनी काल माझ्या पैसे ठेवायला दिले होते आणि मग मी ठेवले होते माझ्याकडे पैसे, तर लगेच आज मागायला लागले. मला काय लागत आहे?
दारू पितोय काय तू?
रोजच पितो, रोजच माझ्या दबुके घालली तुई. हे बघ आई, मी नाही जाणार आता, सांगून ठेवते. बाद झालं आता, लय वेळा झाले.
आता मला वाटतं आपण त्या मधुर ते का जायचं लगीन ठरवणार का?
आता तो काय करणार?
आता काय करावं बाया, दर महिन्याला पोर रुसून पळती, असला कसला मुडदा दारुडे आहे बाया त्यो.
तुम्हीच विचार करून नाही लावून दिलं मला लग्न तेव्हा. तो मी म्हणत होते मला नाही लग्न करायचं, मला शिकायचंय, तेव्हा नाही शिकून दिलं मला.
आता मला वाटलं पुरीचा आबातच लगीन धरावा, लय मोठी नाही होऊन द्यावा.
घ्या आता, आता निस्तारावं लागेल हेच. पण आहे मी तुला सांगते, मी आता परत नांदायला जाणारच नाही.
आता पगन ना मी पगते काय करते, त्या मधुर ते का जाते, ठरवणारा का जाते.
बघ तू काय करायचंय ते.
हा जाऊ. चल.
चल आणि नीट बोल बरं सगळं.
हा सगळं बोलत चल चल. त्या पोरीचं महा बेकार झाले बाया. बसला का?
बसलो बाई का?
ते पोरीचं तर असं झालंय बेकार बाबा, पोर दारुडे, तुला माहित नव्हतं.
परत तुमची भांडणं झाली आता?
झाले आता, ते रोजच दारू पिऊन यायला लागले, रोजच मारायला लागले. घरात रुपया राहत नाही अहो, बाजार नाही घरात, कुठून आणायचं बरं मी? त्यांना म्हणले थोडे पैसे द्या, तर पैसे देते नाही, हाय तेवढे घेऊन जातात, माझ्याकडले घेऊन जातात.
चांगलं पोरगं होतं, तुम्हाला दाखवता नाही, पण मी काय वाईट नव्हतं दाखवलं बाई तुला.
अहो पण ते आता रोजच प्यायला लागले आणि रोजच मारायला लागले, आता मी कवर सहन करू, तुम्हीच सांगा.
मग त्यात एका कोणतरी कशी चूक मानता येईल मला, कसं मानता येईल बाई, सांग बरं मला. तू बी थोडं समोरून गेला पाहिजे.
अहो पण मग पिऊन आलं मी तरी काय करणार आहे हो त्याला?
आता पितो खातोय मला हे काय माहित नव्हतं बुवा. आता तुम्ही चौकशी केली.
या बाबा ते बाई जोर सांग नाही तर माझ्या पोरीचं काय खरं नाही बाबा.
आता काय सांगू आता मी, तू दुहींनी थोडं थोडं जवळ जवळ येऊन समजून घ्यायचं. हा आपण काय करू, त्यांच्या भावाला बोलून घेतो मी आता, फोन लावतो त्यांना आणि बोलून घेतो त्यांना. हा
ठीक आहे.
हॅलो, हा या या इकडे या.
आता काय करायचं?
येणार ते भावाला बोलावले ना त्यांच्या भावाला बोलावले त्यांच्या, ते सांगतील समजून काय सांगायचं.
राम राम आबा.
राम राम राम. काय या पोरीचं काय घोटाळा चालवलाय तुम्ही, सारखं सारखे भांडणं त्यांना करताय. हा
अहो, थोडंफार झालं असेल होय, तुम्ही कशाला निघून यायचं वहिनी डायरेक्ट?
अहो मग आता त्यांनी परत हाणायला सुरुवात केली, मग मी कसं काय थांबू तिथं?
अहो झालं असेल थोडंफार, पण असं घर सोडून येतात डायरेक्ट.
अहो पण भाऊजी तुम्ही पण बघताय ना, रोज ते पिऊन येतात.
हे बघ, रोज नाही पित बरं का त्यो, तर कवा मग झालं असेल त्याकडनं चुकून. आणि त्याला मी आता जापून आलोय चांगला, आणि त्याला इथून पुढे सांगितलं अजिबात दारूला हात बी नाही लावायचा.
ते लय ऐकणार, एवढा दिवस लय ऐकलंय त्यांनी. जाऊ दे भाऊजी, मी नाही येत.
अहो, असं नका करू, कसा आहे असला तरी नवरा आहे तुमचा त्यो. आणि हे बघा, तुमच्यामुळे एखाद्याचं घर वाऱ्यावर पडेल असं नका करू तुम्ही. अहो सुधारला तर तुम्हीच सुधरू शकताय आता, बाकी आम्ही तर हात टेकले त्याच्या पुढे फार.
पण एवढा दिवस नाही सुधारले ना, आता काय सुधारणार आहे ते?
तुम्हाला नाही तुमच्या भावाला बाई जोर सांगता येत काय?
अहो आता मस आम्ही चांगलंच सांगतोय त्याला.
का का घरच याड आहे असंच. हा
बोला आता काय, अख्खी दुनिया बोलती, तुम्ही जोडा ना आम्हाला.
सोन्यासारखी माझी पोर, तिचं वाटुळं झालं. दर महिन्याला तुम्ही पोर माई बोंबलं तिकडे येते, मला तुम्ही काय करता तिथं?
या बघा, मस आम्हाला बी पटत नाही, पण परत एखादं म्हणून नवरा बायकोच्या भांडणात कशाला पडतो तू,
तुम्ही लक्ष देत नाही, तुम्हाला मजा लागते, बरा होतोय धिंगाणा.
मजा लागती वय.
मा
अहो तुम्ही सांगा मग, आम्ही भावाचा वाटोळा झाल्यावर मला बरं वाटणार आहे का?
मग त्याला का नाही बेवड्याला संघ आणला?
आता कुठल्या तोंडाने आणता त्याला तरी?
हा
या बघा, त्याला त्याची चूक समजली आहे त्यामुळेच तो आला नाही.
असं लय बाऱ्या झालंय, एकदा नाही झालं, लय बाऱ्या.
असं करा, एवढ्या वेळेस घ्या समजून. काय करता आता, होत्या चुका पोरं स्वरं येत. हा
17 बाऱ्या काय बैल बाजार नाही भाऊ, 17 बाऱ्या बैठक घाला. पोर आहे माझी ती पोर.
आई पोर बरोबर आहे, पण होत्याच चुका, पोरच येते अजून, त्यांना काय एवढं कळतंय.
हा मग ते मधूर त्यांनी त्यांचं तू होता ना मधी, तो जोळवायचं काय करायचंय.
अहो मी सांगतो त्यांना समजून, हा सांगतो त्यांना समजून, सांगतो ते मग त्यांना आम्ही घेतो समजून म्हणलं होतं काय.
हा पोर काय नाही दरबारला महिन्याला पोर रडत ती म्हणले काय एवढं काय एवढी पोर आमची इडी आहे काय?
नाही नाही, पोरीचा नाही दोष आणि पोराचा दोष नाही, होत्याच चुका मुलांपासून.
चुका आज 3 वर्ष झाले पोर महिन्याला येते.
अहो घ्या समजून, थोडंसं समजून घेतल्याशिवाय कसं जमल.
तुम्ही समजून घ्या, त्यांना सांगा नीट समजून.
बरं आम्ही समजून घेऊ.
हा
हो आपल्यामुळे बाबाला समजून सांगा.
समजून नाही, तुम्हाला सांगतो मी, त्याची आता ट्रीटमेंटच चालू करणार आहे मी.
हा हा
तसलं इंजेक्शन देऊन आणतो म्हणजे दारूच प्यायचा नाही तो.
नाही नाही, असं काहीतरी करा, लेकराचं वाटोळं नका करू हो एखाद्याच्या, नाही का.
नाही, एवढ्या बारीने माझ्या शब्दावर पाठवा तुम्ही.
हा
परत मी तुमचं दारात तोंड दाखवा यायचो नाही, पण एवढ्या बारीने ऐका माझं.
ऐका थोडं, ऐक बाई थोडं ऐक थोडं कसं. हा
बरं आता एवढ्या बारीन तुम्हाला सुवारी, आज 3 वर्ष झाले पोरीचा हेच खेळ चाललाय.
एवढ्या बारीने पाठवून बघा तुम्ही.
हा,
नाही चालतंय.
हा.
चालते.
मी पण आहे ना त्याला आता मी स्वतः लक्ष देतो.
चालते चालते.
मी इतके दिवस का बोलत नव्हतो, परत ह्या म्हणतील आमच्या पोरीच्या संसारात लक्ष घालतोय, म्हणून मी इतके दिवस बोलत नव्हतो.
नाही. नाही, बरोबर आहे, त्यांचं बोलणं बरोबर आहे हा.
आता एवढ्या बारीन तुम्हाला सुट्टी नाही तर मग मी डायरेक्ट भांडणच लावणार आहे.
अहो, भांडण नाही, मी स्वतः सारखा सरळ करतो, तुम्हाला बोलायच चान्स देत नाही, मग तर झालं ना.
हा हा हा.
चालतंय.
ठीक आहे, जाऊ दे आई, या वेळेस जाते मग मी.
हा.
बर बर, जा जा जा. मला तरी काय तू उभ घ्यायची का?
थोडं समजुतीने घ्या.
नाही नाही चालतंय मग.
हा.
चला.
चालू का मग आम्ही?
हा, चला चला.
बरं चला मग, येते.
आली.
आणलंय मी सांगून त्यांना आणि सगळं व्यवस्थित समजून सांगितलंय.
चाल.
ह्या बघा, आता तुम्हाला वाटतंय का ह्यो परत असं वागन?
आज नाही दिसत.
जरा पश्चाताप बघा तुम्ही चेहऱ्यावर त्याच्या.
हो, गणबिन लावलाय ना.
हा नाही, त्याला मी समजून सांगितलंय. आणि हे बघ, झालं गेलं सोडून द्यायचं. अरे तुझ्यासाठी ती पोरगी घरदार सोडून आली का नाही, मग तिला सांभाळणं तुझं काम आहे.
हम्म. हा.
अरे आमच्या सारख्यांनी मध्ये बी बोललं नाही पाहिजे, कशाला बोलायला होतं तू?
आता पोर आणून घातली बाई, जोर सांभाळा.
हा.
हा, परत बाबा काय होता कामाचं नाही.
नाही माहित.
हा, डोक्याला मला लय बोर आहे बाबा, लय माया पोरीचा आता बाई जोर बाबा.
अहो नुसती सांभाळणार नाही, तुमची पोरगी तर मालकीन बनून राहील, तुम्ही काळजीच करू नका.
हा, मग आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
हा आता परत नाही ना करणार असं.
नाही नाही.
<laughs> अरे कसं आहे, जरा आपल्या घरादाराकडे बघायचं, मोठ्या भावाकडे बघायचं. आम्हाला नाक राहीन का तू असं वागल्यावर? हा या बघा, झालं ना आता तुमच्या मनासारखं, इथून पुढं सुधरण त्यो.
मला जरा गोड लागलं पण आज.
हा चालते चालते, या मग तुम्ही, चला चहा पाणी करा आतमध्ये,
हो.
चला चला.
चला.